लोक हयात नाहीत, पण त्यांचे चित्र कोटी कोटीमध्ये विकली जातात.
विकली जातात.
कोल्हापूरच्या कडगावचे चित्रकार Sachin Akalekar गेली 30 वर्ष रंग आणि कॅनव्हासच्या माध्यमातून भावना जिवंत करणारे कलाकार. आज त्यांच्या अप्रतिम पेंटिंग्स थेट मुंबईच्या जहांगीर आर्ट गॅलरीत झळकत आहेत, जे की प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण सचिन यांनी मात्र ते करून दाखवलं. विशेष आकर्षण ठरते महादेवाच्या नंदीची ही थीम,
भगवान महादेवाच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी आहेत.
हां.
हे
जी प्रेक्षकांची मनं जिंकते.
कलेकडं तुम्ही रोजगार म्हणून बघू शकता, नाही असं नाही, पैसे तुम्हाला मिळतात.
हं, हं.
फक्त तुमची तयारी पाहिजे, कष्ट करायचे, खूप कष्ट करावे लागतात.
हं.
या यशामागची कहाणी, संघर्ष आणि कला जाणून घेऊया त्यांच्याशी झालेल्या या खास संवादात, फक्त स्मार्ट मराठीवर.
4.5 लाखापर्यंत एक चित्र विकलेलं आहे.
विकलेलं. तुमच्या वहीच्या मागच्या पानावर हे चित्रच असणार आहे.
खूप होती, खूप मार खाल्ला होता त्यासाठी, अभ्यास सोडून चित्र काढतोस म्हणून.
<chuckles>
संयमाशिवाय चित्रकला होतच नाही. मी बाबा जीवन शिक्षण विद्या मंदिर कडगाव, तिथून सुरुवात झाली.
हं, हं. नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. मी सध्या आहे जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये, जिथे तुम्हाला ही अशी पेंटिंग, सुंदर पेंटिंग्स दिसणार आहेत. आणि याचबरोबर माझ्यासोबत आज आहेत Sachin Akalekar सर. सर, खूप स्वागत आहे तुमचं स्मार्ट मराठीमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
प्रेक्षकांनी पेंटिंग तर पाहिले, या निमित्ताने तुम्ही तुमची ओळख प्रेक्षकांना करून दिलात तर खूप छान होईल.
नमस्कार, मी Sachin Akalekar. मी पुण्यामध्ये माझं शिक्षण झालेलं आहे आर्टविषयी आणि सध्या माझं जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये एक्झिबिशन सुरू आहे.
सर, पेंटिंग ही अशी गोष्ट आहे आणि हे चित्र अशी गोष्ट आहे ती प्रत्येकाला सुचत नाही. त्याच्यासाठी मनात ती आवड असायला लागते आणि हातामध्ये ती कला असायला लागते.
बर.
कशी सुरुवात झाली, पहिलं चित्र कुठलं होतं आणि इथेपर्यंत येण्याचा प्रवास कसा होता?
<laughs> छान प्रश्न विचारला. पहिलं चित्र होतं माझं, गावाकडे काढलं होतं ते शेळी आणि एक लेडी, म्हणजे शेतातलं चित्र होतं ते.
हं, हं.
आणि त्यानंतर ते म्हणजे चित्र असं शाळेतच काढलेलं होतं. सरांचा खूप मार खाल्ला होता त्यासाठी, अभ्यास सोडून चित्र काढतोस म्हणून. आणि <laughs> पण आवड असल्यामुळे ते काढत गेलो, काढत गेलो आणि आज इथंपर्यंत पोचलेलो आहे.
<laughs> मला वाटतंय सर, आपण नेहमी वहीच्या मागच्या पानावर आवडीच्या गोष्टी करत असतो. तुमच्या वहीच्या मागच्या पानावर हे चित्रच असणार आहे.
खूप होती, त्यामुळे मी बराच मार खाल्लेला आहे सगळ्यांचा.
हां. एखादी आठवण सांगू शकताय?
<laughs>
नेमकी कुठली शाळा सर, प्रॉपर कुठली शाळा सांगाल?
माझी मराठी शाळा आपली जी गावातली आहे ती जीवन शिक्षण विद्या मंदिर कडगाव, तिथून सुरुवात झाली.
हं.
तिथे माझे
जे गडहिंग्लजच्या शेजारी गाव आहे कडगाव, कोल्हापूर जिल्हा.
बरोबर बरोबर.
हं, हं.
मग तिथे असताना शिक्षण चालूच होतं, पण सोबत चित्र काढत बसायचो.
हं.
कुठं कोपरा दिसला की वही घेऊन बसायचो, आपलं ते चालूच होतं.
हं. हं.
पण अभ्यास करत नाही म्हणून घरचे ओरडायचे.
हं.
आपले सगळं असंच होतं. म्हणजे आजोबांनी खूप मार दिलेला आहे मला याच्यासाठी.
<laughs> चित्रकलेचे सर आवडीचे होते का तुमच्या शाळेतले की कसं?
<laughs> तर त्या शाळेत नव्हते. मग जसं आम्ही चौथी म्हणजे शाळेत ते शालेय शिक्षण झाल्यानंतर आम्ही हायस्कूलला आलो ना, मग तिथे आम्हाला जी जे पाटील सर भेटले.
हां. हं, हं. हं, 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 हं.
त्यांच्यामुळं आज आम्ही सर्व म्हणजे या चित्रकलेच्या या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
हं.
त्यांनी आमच्यामध्ये आवड अजून निर्माण केली, अगोदर होतीच पण अजून आम्हाला आवड त्यांनी निर्माण करून दिली.
हं. सर, या क्षेत्रात किती वर्ष झाली आहात तुम्ही?
आता जवळजवळ 30 एक वर्ष होत आली ह्याच्यामध्ये मी आहे.
30 वर्ष. हं, हं, हं. या 30 वर्षात वेगवेगळे अनुभव आले असतील.
बरं,
आवडीचा अनुभव कुठला आहे सर? की
आवडीचा अनुभव म्हणजे आता हे जे जहांगीर आर्ट गॅलरी आहे ही चित्रपंढरी म्हणून ओळखतात.
हं. हं.
सगळ्या जगातली, सगळ्या म्हणजे आपल्या भारतातली सगळ्यांचं आर्टिस्ट लोकांचं एक स्वप्न असतं की इथे आपलं चित्रप्रदर्शन झालं पाहिजे.
हं. बरोबर.
हां, मग हेच स्वप्न असतं, म्हणजे इथं आल्यानंतर हे सगळ्यांचं पूर्ण होतं. हे शेवटचं असल्यासारखं आहे.
निश्चितच सर, म्हणजे स्वप्न बघत असताना ना माणूस अगदी 2-3 वर्षात, आत्ताची जी मुलं आहेत त्यांना वाटतं की आम्ही आता प्रयत्न करतो तर रिझल्ट आम्हाला लगेच पाहिजे, पण तुमचं हे स्वप्न 30 वर्षानंतर पूर्ण होतंय.
हां,
तर मला वाटतं संयम आणि सातत्य असलं पाहिजे स्वप्नात कुणाच्याही.
बरोबर आहे. त्याच्याशिवाय काहीच होत नाही. संयमाशिवाय चित्रकला होतच नाही. मी बाबा आता लगेच करतो आणि मगच करतो तर ते होत नाही.
हं.
त्याला म्हणजे आपण म्हणतो ना, रियाज पाहिजे.
हं, हं, हं.
रोज तुम्ही ते केलं पाहिजे, सातत्य राखलं पाहिजे, तरच तुमच्या हातात ती हे कला येते.
येते. एकूण आता सर आपल्या आर्ट गॅलरीमध्ये जे एक्झिबिशन लागले, तुमचे स्वतःचे किती इकडे आता पेंटिंग्स आहेत?
हे सर्व माझेच आहे.
हा, एकूण किती संख्या आहेत?
25 चित्र इथे लावलेले आहेत मी आता.
25 चित्र आहेत. आणि लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप छान आहे, खूप छान आहे. लोकांना खूप ॲप्रिशिएट करतायत.
हां.
त्यांना म्हणजे हे नवीन बघितल्यासारखं आहे. असं या प्रकारचे नंदी बैल म्हणजे कुणी केलेत असं मला वाटत नाही.
हं, हं, हं.
याच्यामध्ये तुम्ही बघाल की आतमध्ये पण मी केलेले आहेत. हे काही हे सिम्बॉलिझम आहे सगळं.
हं. हं, हं, हं.
हे आपले भगवान महादेवाच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी आहेत.
हां, पिंडी आहे. हं.
हे तुम्ही बघाल इथे शिवलिंग आहे, इथे बेल आहेत डोक्यावर असल्यासारखे, आणि इथे त्रिशूळ आहे.
हं. हं. हं, हं.
कधी काही काही ठिकाणी बेलपत्र दाखवलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि हे म्हणजे नंदी म्हणजे शंकराचं वाहन आहे आणि मी भगवान महादेवांना खूप मानतो, त्यामुळे मी हे चित्र काढले आहेत आणि हे सगळं वेगळे पण लोकांना खूप आवडतं.
हं. हं. खूप आवडतं. सर, या क्षेत्रात येत असताना आता मी म्हटलं की चला सर मला पेन आणि कलर द्या, मी पण चित्र काढून दाखवतो, तर असं होत नाही. म्हणजे त्याला ती आवड असायला पाहिजे आणि बारकावे मुळात असतात.
<laughs> नाही, आवड आवडीशिवाय काही होत नाही.
तर सामान्यतः जो माणूस चित्र बघतो त्याला रंगकला, रंग ठळक वाटले, एखादं छान फुल वाटलं तर ते आवडून जातं. पण एक चित्रकार म्हणून सर एखाद्या पेंटिंगमध्ये काय भावना लपलेल्या असतात किंवा काय बारकावे असतात सांगाल का?
भावना म्हणजे आता तुमची मनस्थिती असते, ज्या त्यावेळी तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्ही फ्रेश आहे का काय आहे ते सगळं ते मूडवर डिपेंड असतं तुमच्या. तुम्ही त्याप्रमाणे तुमच्या चित्रात ते कलर येतात. तुमचा मूड फ्रेश असेल तर तुम्ही फ्रेश कलरकडे आपोआप वळता. तुम्ही जर असं नाराज असाल तर तुम्ही थोडंसं डल कलर आपोआपच होऊन जातात, म्हणजे ते करायची गरज नाही.
होऊन जातात.
तर या प्रकारे सगळं असतं ते.
चित्रकलेत पण सर प्रकार असतील, त्यापैकी तुमचा प्रकार कोणता आहे आणि थोडेसे इतर प्रकारांविषयी सुद्धा सांगा.
चित्रकलेमध्ये चित्र काढण्याच्या बऱ्याच गोष्टी आहेत. एक तर काही लोक फिगरेटिव्ह काढतात, काही लोक ॲबस्ट्रॅक्ट काढतात, काही लोक फक्त ड्रॉइंगच करतात, काही लोक स्कल्पचर करतात, म्हणजे स्कल्पचरसाठी ड्रॉइंग करतात, असं सगळं असतं ते, लाईन ड्रॉइंग वगैरे. आता हे मी काढतो ते हे माझं फिगरेटिव्हमध्ये जातं.
ओके.
हां, आणि ॲबस्ट्रॅक्ट्स वगैरे असतात, ती चित्र कळत नाहीत लोकांना, म्हणजे तो प्रकार एक असतो की बाबा, पण त्याच्यामध्ये पण भावभावना लपलेल्या असतात, याच्यामध्ये पण असतात.
हां. म्हणजे एखादं पेंटिंग सर फक्त रेषा रेघोटे असतात आणि कोटी कोटी किंमत असते त्या चित्राची, म्हणजे यामागची काय गंमत असते नेमकी?
<laughs> गंमत म्हणजे आता ते कसं, काही लोक या फील्डमध्ये काही अशा आर्ट गॅलरीज आहेत, काही कलेक्टर्स, आर्ट कलेक्टर्स लोक असतात, त्यांच्यावर हे सगळं अवलंबून असतं की कुठल्या चित्राला किती भाव मिळू शकेल हे ते ओळखतात. आता अगोदर या गोष्टीमध्ये एवढे कॉम्पिटिशन नव्हते की त्यावेळी त्या लोकांना बरोबर ती लाईन मिळाली आणि त्यांनी ती कॅप्चर केली. आता ती लोक हयात नाहीत, पण त्यांचे चित्र कोटी कोटीमध्ये विकली जातात.
विकली जातात. म्हणजे एखादं पेंटिंग सर फक्त रेषा रेघोटे असतात आणि कोटी कोटी किंमत असते त्या चित्राची, म्हणजे यामागची काय गंमत असते नेमकी?
<laughs> गंमत म्हणजे आता ते कसं, काही लोक या फील्डमध्ये काही अशा आर्ट गॅलरीज आहेत, काही कलेक्टर्स, आर्ट कलेक्टर्स लोक असतात, त्यांच्यावर हे सगळं अवलंबून असतं की कुठल्या चित्राला किती भाव मिळू शकेल हे ते ओळखतात. आता अगोदर या गोष्टीमध्ये एवढे कॉम्पिटिशन नव्हते की त्यावेळी त्या लोकांना बरोबर ती लाईन मिळाली आणि त्यांनी ती कॅप्चर केली. आता ती लोक हयात नाहीत, पण त्यांचे चित्र कोटी कोटीमध्ये विकली जातात, असं आहे.
विकली जातात. बरोबर. सर, मोनालिसा पेंटिंग जे जगभरात प्रसिद्ध आहे, या पेंटिंग विषयी थोडक्यात तुम्ही काही सांगू शकता?
<laughs> लिओनार्दो the Vinci, त्याचे आर्टिस्ट आहेत लिओनार्दो the Vinci.
म्हणजे तुम्ही चित्रकार म्हणून. Vinci, हो.
आता ते रिअलिस्टिक पेंटिंग आहे ॲक्च्युली, आणि ते असं म्हणजे मी ऐकले की ते त्यांच्या म्हणजे प्रेयसीचं चित्र होतं की काय असं त्यांचं ते एक थोडक्यात मी कुठंतरी वाचण्यात आलेलं आहे. पण ते रिअलिस्टिक चित्र आहे, त्याला तुम्ही निरखून बघितलं त्याला भुवया नाही आहेत त्या चित्रांमध्ये, तरी पण ते इतकं सुंदर दिसतं.
नाहीये.
त्याच्यामध्ये मागच्या साईडला तुम्ही बघा लँडस्केप काय टाईप आहे, असं ते आहे एकंदरीत.
सर, या क्षेत्रामध्ये नवीन मुलं जी आहेत आता येऊ इच्छित आहेत, त्यांच्यासाठी सल्ला काय द्याल आणि अर्थकारण मुळात या क्षेत्रातील कसं ठरतं? म्हणजे एखाद्याने नवीन सुरुवात केली आणि काही वेळानंतर त्याला वाटलं की नाही, माझा आर्थिक याच्यामध्ये काही घडी बसत नाहीये.
कसं आहे, पहिल्यांदा आल्यानंतर बरीच मुलांना मी बघतो की बाबा माझं चित्र आता मी काढलंय, मी याची किंमत एवढी एवढी लावणार, पण ते तसं नसतं. तुमच्या चित्राची किंमत बेसिकपासून तुम्ही सुरू केली म्हणजे जशी जशी चित्र विकली जातील तसे तसे त्याचे भाव तुमचे वाढत जातात, असं असतं ते बेसिकली. तुम्ही लगेचच येऊन मला <laughs> एवढं पाहिजे तेवढं, तसं होत नाही ते.
म्हणजे संयम हा मुलाने आत्ताच्या ठेवला पाहिजे.
संयम पाहिजे तर संयमाशिवाय काही नाही.
नाही.
आणि या गोष्टी चित्रकलेकडं तुम्ही रोजगार म्हणून बघू शकता, नाही असं नाही, पैसे तुम्हाला मिळतात. फक्त तुमची तयारी पाहिजे कष्ट करायची, खूप कष्ट करावे लागतात आणि एकदा मिळायला लागले की भरपूर मिळतात.
मिळतात.
तुम्ही म्हणजे विचार नाही करणार इतके पैसे मिळतात याच्यातून.
तुमच्या लाईफमधील सर्वात जास्त किमतीचं कुठलं पेंटिंग तुम्ही जे गेलंय तुमचं, असं कुठलं सांगाल का?
मी आता 4.5 लाखापर्यंत एक चित्र विकलेलं आहे.
विकलेलं आहे. त्या पेंटिंगला बनवायला सर किती वेळ लागलेला?
तसं ते 15 दिवसात केलेलं पेंटिंग होतं.
पेंटिंग होतं, पण भावना मात्र जबरदस्त असतील म्हणून मला वाटतं ही किंमत गेलेली आहे.
हा, बरोबर.
असे अनेक तरुण आहेत सध्याचे ज्यांच्यासाठी हे खरं तर उपयोगी पडेल. पण अजून एक माझा सर असा प्रश्न आहे की चित्रामध्ये जसं तुम्ही सांगितलं प्रकार वेगळे आहेत, पण आम्हाला ज्यावेळी आवडतं म्हणजे असं वाटतं की नाही हुबेहूब चित्र काढले, ही एक लोकांची कन्सेप्ट असते की काय बाबा हुबेहूब काढलं, तर यामागची लोकांची भावना आणि तुमची चित्रकार म्हणून काय भावना?
हुबेहूब चित्र काढणं म्हणजे ठीक आहे, ती एक कलाच आहे, नाही असं नाही, पण हुबेहूब चित्र काढण्याला आत्ताच्या या दिवसांमध्ये एवढं हे नाही आहे. मार्केट. तुम्ही स्वतःची क्रिएटिव्हिटी तुमची दिसली पाहिजे.
दिसली पाहिजे.
हुबेहूब चित्र काढणं म्हणजे ते फोटो काढण्यासारखंच आहे थोडक्यात.
सारखंच आहे.
मग आता इतक्या चांगल्या क्वालिटीचे कॅमेरेज आहेत, थोडक्यात हुबेहूब चित्र काढण्याला आता एवढं हे राहिले नाही. जेवढं तुम्ही क्रिएटिव्ह चित्रांना वाव मिळतो तेवढं त्यांना म्हणजे मिळतो, नाही असं नाही, पण कमी प्रमाणात थोडं. आता ते अगोदर एक काळ होता त्या चित्रांना खूप डिमांड होता.
पण त्या चित्रांना मला डिमांड होता, पण त्या चित्रांना पण सर आता जसं तुम्ही म्हटलात फोटोशी कम्पेअर केलं जातं, पण चित्र ही वेगळी बाब आहे जी आपण हाताने रेकटतो आणि हे फोटो काढतो ते सेकंदात असतं, त्यामुळे त्यामागे सुद्धा मला वाटतं मेहनत असेलच. यानंतरचा माझा सर प्रश्न जो आहे तो म्हणजे आता जे एक्झिबिशन मध्ये तुम्ही जेवढे पेंटिंग्स लावलेत यापैकी तुमचं आवडतं कोणतं आहे?
हेच आहे.
हेच आहे.
<laughs> हे याच्या जे मागं बसलं तेच आहे.
<laughs> हा. आता नवीन जे तरुण पिढी येते या चित्रकलेमध्ये त्यांच्यासाठी काय संदेश द्याल सर?
कष्ट करणं, कष्ट केल्याशिवाय काय होत नाही. खूप कष्ट करावंच लागतात याच्यामध्ये, तरच तुम्हाला श्रेय मिळणार, त्या गोष्टीचं फळ मिळणार. हेच.
धन्यवाद सर, तुम्ही इतका छान वेळ दिलात. मला वाटतं 11 तारखेपर्यंत ही आर्ट गॅलरीमध्ये एक्झिबिशन सुरू आहे, त्यामुळे मुंबईकर हो किंवा अजून कुठूनही तुम्ही हा प्रेक्षक हो व्हिडिओ पाहत असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा.
हो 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 हो
खूप सुंदर पेंटिंग्स आहेत आणि ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. खूप धन्यवाद सर.
Thank you.
कोल्हापूरचं नाव मला वाटतंय तुम्ही जगप्रसिद्ध कराल ही मी तुम्हाला शुभेच्छा देते.
नक्कीच नक्कीच.
आणि इथपर्यंत जर तुम्ही आलात तर निश्चितच ज्या काही गोष्टी आहेत किंवा जे तुमचं यश आहे इंटरनॅशनली पोहोचू देत. धन्यवाद प्रेक्षक हो, पुन्हा एकदा धन्यवाद सर.
Thank you, thank you.